SK कुकिंगमध्ये तुमचं स्वागत आहे. माझी तब्येत बरोबर नाही आहे म्हणून घसा बसला आहे माझा, आवाज नाही निघत आहे. आता आपण हे चण्याचं पीठ घेतलं आहे आणि हे पानं मी आळूचे पानं आहेत, हे छान असे धुवून पाणी गाळत ठेवलं होतं मी, सुकले आहेत. आता आपण याची आमटी पण बनवूया आणि सुके पण बनवूया, म्हणजे तळून पण काढूया. आधी आपण पीठ कालवून घेऊया. आता हे 2 वाटी मी चण्याची डाळचं पीठ घेतलं आहे, बेसन पीठ. याच्यात अर्धी वाटी मी तांदळाचं पीठ घालते आणि बाकी धने पावडर, जिरा, लाल मिरची आणि जिरा पावडर आणि हळद घेतली आहे, हे पण टाकूया. आता हे कोथिंबीर टाकूया. थोडा ओवा आहे, बारीक असं हाताने चोळून घेऊया. आणि मी हा ठेचा करून घेतला आहे, ठेचा टाकते. तिखट तुमच्या हिशोबाने टाकू शकता. हे आलं लसणाची पेज आहे, आलं आणि लसण. थोडीशी तीळ घालूया, ते आपल्यावर आहे, टाकायचे नाही टाकायचं. थोडीशी घालते मी, अर्धा चमचा भरून. आणि हे आपण चिंचेचं पाणी घालूया. चिंच भिजवून ठेवलेलं आणि तिथे चांगलं चोळून घेतलं आणि ते पाणी काढून घेतलं, ते टाकूया. लागता लागता टाकूया. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया आता. आणि ह्याला चांगलं कालवून घेऊया.
याच्यात तुम्ही साखर किंवा गूळ पण टाकू शकता. आम्हाला गोड नको पाहिजे, तिखट लागतं आम्हाला, म्हणून मी असं टाकते. एकच मिनिट, कोणतरी आलं दरवाजावर. आपलं पीठ काढून झालं आहे. आता हे मी असं ठेवलं आहे पाटावर आणि असं लावूया आता. मी याचे सगळे धारा काढून घेतले आहेत, साईडचे पण काढून घेतले, इकडचे पण काढून घेतले आहे. असे सगळे पानांना लावून घेऊया आपण. आता माझ्याकडे 15 पानं आहेत. आता किती रोल बनतात ते बघूया. 4-4 पानं तरी ठेवावं लागणार, 3 ते 4. आता 4 पानं झाले. आता साईडनं याला असं बंद करूया, याला पण बंद करूया. मध्ये मध्ये असं बेसन पीठ लावायचं, मसाला. टाईट बंद करून द्यायचं असं आपल्याला.
आता ह्याच्यात आहे ना मी ते आपली काडी आहे ना ती खोसणार आहे. आता सध्या इथे ठेवते साईडला. आता याला मी तेल लावून घेतलं आहे. एकदम टाईट करून असं मी वरून पण पीठ लावलं आहे. काडी कोसून घेते, फुलणार नाही म्हणून. 3 रोल बनलेत. आता याच्यात मी जाळी ठेवली आहे, आता याच्यात ठेवली आहे 10 ते 15 मिनटं वाफेवर शिजू. बघा झालंय का, छान झालंय. हे बघा चिपकत नाही, म्हणजे झालं म्हणजे ते हाताला पीठ लागत नाही आहे, बघा चिकचिकी नाही लागत. आता आपण गॅस बंद करून याला थंड होऊ देऊया. याच्यावरच अजून दाबून ठेवूया, म्हणजे जे काही कच्चे असेल ते शिकून जाणार. आता याचा आपण रस्सा बनवायला घेऊया, मसाला तयार करतो. आता मी कांदा भाजून घेतले, धने टाकूया थोडेसे. असे कच्चे पण भाजू शकता, कच्चा पण वाटू शकता. आमटे कसे ते कच्चे लागणार म्हणून मी थोडंसं भाजून घेते. आता याच्यात आलं लसण असं सगळं टाकून वाटून घेऊया. आता हे थोडंसं भाजून झालं आहे आपलं, जास्त नाही भाजायचं आहे, असं वरच्या वर भाजून घ्यायचं आहे, कच्चापणा निघणार परत. याच्यात मी तो खोबरं पण टाकून दिलं आहे, खोबरं पण भाजून घेते. काढून घेऊया.
आता याच्यात आपल्याला आलं आणि लसण टाकून वाटून. आपली अळूवडी तयार झाली आहे. आता कापूया आपण, थंड पण झाली आहे. आता हे पिन आहेत ना काढून घेऊया. याच्या आतमध्ये घुसले हे एक. आता तुम्हाला जसे पाहिजे तसे खापा करू शकता. आता आपण भाजीला पहिलं फोडणी घालूया, नंतर कापूया. जिरं टाकूया. हा वाटलेला मसाला आहे तो टाकतो. आता हा वाटलेला मसाला मी थोडंसं शिजवायला टाकलेला. आता मी घेतले लाल मिरची तिखट, जिरा पावडर, हळद आणि कलरवाली मिरची, काश्मीरी मिरची. आता किती गिरवी पाहिजे त्या हिशोबानं गिरवी बनवायची. आता जशा वड्या पाळायच्या तशा वड्या पाळून घ्यायच्या आपल्याला. हे बघा, हे बघा, मस्त कलर आलाय, तेल सोडून दिले. आता याच्यात आपण पाणी टाकूया गिरवी बनवायला. जेवढी पाहिजे तेवढी बनवू शकता. आता हे आम्ही 4 जणांसाठी बनवतो. आता हे मी भाज्यांमध्ये टाकणार आहे. हे आपण आमटी बनवली त्याच्यात टाकणार आहे आणि हे याचे फ्राय करणार आहे. डीप फ्राय पण करू शकता तुम्ही. आता मी शालो फ्राय करते.
भाजीला उकडी आली. आता आपण गॅस कमी करूया आणि वड्या टाकूया. आता 5 मिनटं आपण बारीक गॅसवर उकडू देऊया, कारण की त्याच्यात मसाला जायला पाहिजे. ऑलरेडी मसाला आहे त्याच्यात. आपली आमटी पण तयार झाली. कोथिंबीर टाकूया थोडीशी. आपली आमटी पण तयार झाली आणि वडे पण तयार झाले आहेत. हे बघा, हे तळलेले आहेत आणि ते आमटी बनवली आहे.